नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. नांदेडला नुकसानग्रस्तासाठी आठशे बारा कोटीची मागणी. चांगल्या पावसामुळे भाजीपाला लागवड वाढली. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात चांगल्या पावसामुळे भात शेती बहरली. मागेल त्याला सौर कृषी पंपाचा पन्नास हजार शेतकऱ्यांना लाभ. राज्यात पीक नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांकडूनच वसुली, सर्वेक्षकाकडून नुकसान दाखवण्यासाठी पैशाची मागणी. सिंधुदुर्गात पावसामुळे भात पीक कापणीत अडथळे. नदीजोडची किंमत अडीच लाख कोटींवर जाण्याची शक्यता. हंगाम सुरू करण्यापूर्वी ऊसाचे दर जाहीर करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. सांगलीत विनापरवाना सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई. खानदेशात शेतकऱ्यांना कृषीपंपाची सुधारित वीज बिले देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सोयाबीन बियाणे रब्बीतही बाजारात मिळणार. शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान रेल पुन्हा सुरू करा, अन्यथा सात ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन, स्वतंत्र भारत पक्षाचा इशारा. केळीची कमी दरात खरेदी प्रकरणी कारवाई करा, शेतकऱ्यांची मागणी. बुलढाण्यातील चार पॉईंट पंधरा लाखांवर शेतकऱ्यांना एकशे सत्तर कोटींचा लाभ, सोयाबीन कापूस अनुदान. दहा टक्के रक्कम भरून मिळणार सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स आणि कृषीपंप, महावितरणकडून माहिती. शंभर दोनशेचे मुद्रांक बंद, सामान्यांच्या खिशाला झळ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. परभणीत लिलावाद्वारे हळद खरेदी विक्री सुरू करणार. नाशिक जिल्ह्यात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला प्रतिसाद. खुशखबर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाच ऑक्टोबरला चार हजार रुपये जमा होणार. pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरा आणि पाचवा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते शनिवारी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता वाशिम येथील समारंभात वितरित करण्यात येणार आहे. अशाच प्रकारच्या शेतविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.